लोकल बोर्ड कॉलनी सांगली येथे सापळा लावून घरफोडी चोरीतील संशयित मंगेश येताळा भारते वय सत्तावीस राहणार मादलमुठी तालुका खानापूर यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून घरफोडीतील सतरा लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकास पंचवीस जुलै रोजी बातमीदारांकडून माहिती मिळाली की मंगेश भारते हा दुचाकीवरून चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी लोकल बोर्ड कॉलनी सांगली येथे येणार आहे. माहिती मिळताच पथकानं सापळा लावून मंगेश भारते यास दुचाकी ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक एम एच दहा डी ई चव्वेचाळीस बावन्नसह ताब्यात घेतले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात मोपेड मोटरसायकलच्या डिकीमधून सोळा लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याच्या ओळखीचे बबलू सिंग टाक आणि संगत सिंग कल्याणी दोघे राहणार पुणे यांनी काही दिवसांपूर्वी विटा, कोल्हापूर आणि सांगलीत घरफोडी चोरी केलेली असून हे दागिने ते विक्री करण्याकरता त्यांच्याजवळ दिले होते. ते दागिने विक्री करण्याकरता तो आला असल्याची कबुली दिली. लागलीच त्याच्या कब्जात मिळालेले सोन्या चांदीचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा सतरा लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.